हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे
आपल्याला प्रकाशाकडे, ज्ञानाकडे जायचं, अज्ञानाकडून. सुंदर असं माऊलींच्या आरतीने, तुकोबारायांची आरती आणि ओव्या गाऊन आपण दीपोत्सव संपन्न केला. ज्या अडचणी आहेत हिंदू समाजासमोर त्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार होतो. तरी एक साधू म्हणून, एक धर्मप्रचारक म्हणून मनाला ज्या वेदना होतात, मी या परिसरात गेली अनेक वर्षापासून येतो. शेजारी खडवली, राया हे गाव आहेत. अशा ठिकाणी खूप जिहादी, धर्मांध लोकांनी, तशा मानसिकतेच्या लोकांनी हैदोस घातलेला आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खडवली राया या गावात जिहादी धर्मांध मानसिकतेच्या लोकांनी हैदोस घातला आहे असे मोठे वक्तव्य अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र महामंत्री स्वामी श्री भारतानंद सरस्वती महाराज यांनी शुक्रवारी वासिंद येथील अखंड हरिनाम सप्त्याच्या दीपज्योती कार्यक्रमात केले.
कार्यक्रमामध्ये दीपोत्सव आपल्या जीवनामध्ये अंधकाराकडून आपल्याला प्रकाशाकडे, ज्ञानाकडे जायचं, अज्ञानाकडून. सुंदर असं माऊलींच्या आरतीने, तुकोबारायांची आरती आणि ओव्या गाऊन आपण दीपोत्सव संपन्न केला. या ठिकाणी सर्व वारकरी मंडळी, परिसरातले कीर्तनकार मंडळी आहेत. अनेक विषय या ठिकाणी बोलायचे होते, पण आता तुमची ऐकून घेण्याची काही मानसिकता नसल्यामुळे काही विषय न बोललेलेच बरं आहे, कारण कुणी ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आणि म्हणून सर्व शांत बसलेले असते तर काही विषय मांडले असते, ते विषय तुमच्या हिताचेच होते. ज्या परिसरात समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत हिंदू समाजासमोर, त्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार होतो, पण आता तुम्हाला तुमच्याच फायद्याच्या गोष्टी तुम्हाला ऐकायच्या नाहीत, त्याच्यामुळे आमचा नाईलाज आहे. तरी एक साधू म्हणून, एक धर्मप्रचारक म्हणून मनाला ज्या वेदना होतात, मी या परिसरात गेली अनेक वर्षापासून येतो. शेजारी खडवली, राया हे गाव आहेत. अशा ठिकाणी खूप जिहादी, धर्मांध लोकांनी, तशा मानसिकतेच्या लोकांनी हैदोस घातलेला आहे. आणि आता येणाऱ्या काळात आपल्या हिंदू समाजाचे जे काही उत्सव आहेत, त्योहार आहेत, असे कार्यक्रम आहेत, हे कार्यक्रम साजरे करणं सुद्धा अडचणीचं ठरू लागलंय.
आणि म्हणून वासिंद गावामध्ये गेली 46 वर्षापासून हा सप्ताह होतो. आपण आता सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे. मला नाही वाटत या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त आपली ही सर्व मंडळी अन्य ठिकाणी एकत्र येत असतील. या वार्षिक कार्यक्रमात सर्व आमचे राजकीय मतभेद विसरून सर्व ही मंडळी एकत्र येतात. आणि म्हणून धर्माच्या दृष्टीने आपल्याला येणाऱ्या काळात काही सतर्क सावधान राहावं लागेल, तर आणि तरच पुढची पिढी टिकून राहील, आपला धर्म टिकेल, संप्रदाय टिकेल. आणि म्हणून बांधवांनो, आपण सनातनी हिंदू आहोत, आपल्याला सतर्क राहावं लागेल. आणि म्हणून असे जे उत्सव आहेत, असे सप्ते आहेत, तर यासाठी आपण संपन्न करतो की या कार्यक्रमातून आपल्या पुढच्या पिढीला संस्कार मिळावेत, धर्माच्या चार गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाव्यात आणि म्हणून याचा आउटपुट निघाला पाहिजे. आणि म्हणून या परिसरामध्ये वासिंदचं कदाचित मला माहित नाही, पण शेजारी तर राया खडवली अशा ठिकाणी त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही विकृती आणि जिहादी मानसिकताचे लोक त्या ठिकाणी शोभायात्रा करणं, सप्त्या करणं, मिरवणुका काढणं हे सुद्धा कठीण होऊन बसले. आणि म्हणून अशा वेळेस अशा कार्यक्रमातून आपल्या हिंदू समाजाने एक संकल्प केला पाहिजे, एक आपण ठाम आपल्याला एक मन बनवलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्या धर्माच्या प्रती सावधान राहू, सतर्क राहू. आणि म्हणून असे अनेक विषय आता यानंतर कीर्तन आहे. आपण सर्वजण जर शांततेने ऐकलं असतं तर ते सर्व विषय मी मांडले असते तुम्हाला 5-10 मिनिटांमध्ये, पण हरकत नाही. आज मला या ठिकाणी दीपोत्सवाच्या निमित्ताने बोलवलं. मी याच परिसरात काम करतो आणि मी ग्राउंड लेवलला जमिनी स्तरावर काम करणारा महाराज आहे. मी काही कीर्तन करून निघून जायचं पॉकेट घेऊन आणि पुढच्याच वर्षी यायचं असं नाही. वाशिमला येणं जाणं राहते. काही आपले कार्यकर्ते आहेत, काही जे जागृत काही हिंदू आहेत, वारकरी आहेत, महाराज मंडळी, आमचे कैलास महाराज नचिते या ठिकाणी आहेत, मोठं काम आहे त्यांचं सुद्धा. अनेक महाराज मंडळी आहेत आणि म्हणून रात्रंदिवस धर्मरक्षणासाठी आपल्या सनातन धर्मासाठी काम करणारी माणसं आहेत. म्हणून बांधवांनो, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सतर्क सावधान राहावंच लागेल. अजून काही मला विषय मांडायचे होते, पण आता इथली एकंदरीत सर्व परिस्थिती पाहून नाही, आता पुन्हा कधीतरी मांडू आता. तर एक आता आम्हाला हे विचार मांडण्यासाठी सुद्धा आता हा काल रात्री संग्राम बापूंचं कीर्तन झालं इकडे, परवा 30 तारखेला मालेगावला आम्ही दोघं होतो वक्ता म्हणून, तिकडे सभा होती. तर पोलिसांनी प्रशासन आणि त्या कार्यक्रमाला परवानगी दिली नव्हती. आयोजक हायकोर्टात गेले, मुंबई हायकोर्टात जाऊन गुढीपाडव्याचा जो आता उत्सव आहे आपला, ते काय आजकाल कुणी आपण स्वतः सुरू नाही केलेला, लाखो वर्षापासून गुढीपाडवा चालत आलेला आहे, हिंदूंचा 9 वर्ष. पण त्या दिवशी तो उत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा परवानगी नाकारली होती. का तर संवेदनशील आहे मालेगाव, आता एखादा समाज वाढल्यानंतर संवेदनशील असं एखादं गाव होत असेल तर उद्या वाशिंदमध्ये संख्या वाढेल, खडवलीमध्ये, रायामध्ये, भिवंडी हे सर्व या परिसरामध्ये. मग हे गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती करायची कुठं? त्याच्यामुळे आपल्याला सतर्क सावधान राहावं लागेल. शेवटी हायकोर्टाने परवानगी दिली. संध्याकाळी 6 वाजता सभा होती गुढीपाडव्याची, सर्व आम्ही कीर्तन रद्द करून तिथे गेलेलो. मग कोर्टाने दुपारी 1 वाजता परवानगी दिली, 1 ते 5. भर उन्हामध्ये 1 वाजता आम्ही तिथं धर्मसभा केली, संत संमेलन केलं. असे अनेक उदाहरण आहेत. आता माझं रामनवमीला खारघरला आहे, तिकडे तिथं 5 लाख लोकांनी जिहादी मानसिकतेच्या लोकांनी तिथं हैदोस घातला होता काही महिन्यापूर्वी. तिथे रामनवमीला सभा आहे. सांगण्याचं तात्पर्य आपल्याला आम्हाला गावागावात जाऊन व्यक्ती व्यक्तीपर्यंत सनातन धर्माचे विचार आपल्याला न्यावे लागतील. आणि म्हणून 46 वर्षापासून हा अखंड हा हरिनाम सप्ताह मधले काही कालावधी सोडलं तर पण तुम्ही अखंड टिकून ठेवलाय. मी माऊली तुकोबारायांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल, अहंकाराचा वारा न लागो जसं आपण म्हणतो ना, तसं येणाऱ्या काळामध्ये या कार्यक्रमातून एक मोठं वैचारिक एक दिशा आमच्या तरुणांना मिळेल आणि सनातन धर्माचे विचार या मंचावरून खरोखर या ठिकाणी जे काही कीर्तनकार येतात राष्ट्राचे, धर्माचे, गोमातेबद्दल सर्व विचार मांडतात आणि गेली 46 वर्षापासून आणि येणाऱ्या काळात आपण 50 वर्ष सुवर्ण महोत्सव होईल आणि म्हणून तो पण आपण थाटामाटात सुरू करायचा आहे. पण हे सर्व करत असताना आपण आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान, आपल्या राष्ट्राबद्दल आपली निष्ठा, आपल्या संप्रदायाबद्दल या सर्व गोष्टी आपण जर आपल्या तरुणांना, मुलांना जर आपण सांगितल्या तर खऱ्या अर्थाने पुढची पिढी आपल्या धर्माचं रक्षण करू शकेल. आपण लाखो करोडो रुपये प्रॉपर्टी तुम्ही सांभाळता, ठेवता मुलाबाळासाठी, ठेवा, माझं काही दुमत नाही, पण त्या मुलांना संस्कार नावाची गोष्टच माहिती नाही. आपण कोण आहोत, आपला इतिहास काय, आपला धर्म काय, आपला पराक्रमी शौर्याचा इतिहास. आणि म्हणून या मुलांना बाळकडू लहानपणीच द्यावा लागेल. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळात सतर्क सावधान राहून आपल्याला आपलं हे परमार्थिक आयुष्य वाटचाल करायची. आणि या परिसरात अनेक महाराज मंडळी, संत मंडळी, आमचे कीर्तनकार, कथाकार आहेत की वेळोवेळी धर्मासाठी काम करणारे आहेत. आपण अशाही लोकांना आमंत्रित करून आपण या ठिकाणी अशा कार्यक्रमातून एक प्रबोधनाचं मोठं काम आपण हाती घेऊया येणाऱ्या काळामध्ये. मी आता अधिक न बोलता ही काही 2 मिनिट माझं मार्गदर्शन आपण ऐकून घेतलं. सर्वांना धन्यवाद, खूप साधुवाद देतो. आणि आपल्या हातून, आपल्या परिवाराकडून राष्ट्राची, सनातन धर्माची, गोमातेची सेवा करो, आपल्याला उदंड आयु, आरोग्य, ऐश्वर मिळो अशी माऊलींकडे प्रार्थना करून याच ठिकाणी मी थांबतो. जय श्रीराम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.